मंगळवारी सर्वोच्च तापमानाची नोंद झाली असून उष्माघाताचा त्रास टाळण्यासाठी नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी, असं आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी केलं आहे.
सध्या उन्हाळा सुरू असून दिवसेंदिवस तापमानात वाढ होत आहे. वाढत्या तापमानामुळे उन्हात फिरणाऱ्या व्यक्तीला उष्माघात होण्याची शक्यता असल्यानं तीव्र उन्हात फिरू नये, तसंच नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी, असं आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रशांत नवले यांनी केलं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये कडाक्याच्या उन्हाळ्यात तापमानाचा पारा 45 अंशापर्यंत पोहोचतो. मंगळवारी शहरातील तापमान 42 अंश इतकं झालं आहे. त्यामुळे उष्माघाताचा लोकांना त्रास होऊ नये यासाठी जिल्हा परिषद प्रशासनानं जिल्ह्यातील 77 प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये उष्माघात कक्ष सुरू केला आहे. प्रत्येक कक्षात लागणाऱ्या प्राथमिक गरजेची पूर्तता करण्यात आली आहे. जिल्ह्यात उष्माघाताचा पहिला बळी ग्रामीण भागातच झाला. सध्या शेतीची कामे सुरू असून शेतमजूर आणि शेतकरी उन्हाची पर्वा न करता शेतात राबतात. त्यामुळं त्यांना उष्माघाताचा फटका बसण्याची सर्वाधिक शक्यता असते. अशा रुग्णांना त्वरित उपचार मिळावेत यासाठी आरोग्य विभागानं जिल्ह्यात 77 प्राथमिक आरोग्य केंद्रांवर स्वतंत्र उष्माघात कक्ष सुरू केला आहे.